वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ॐ गंगणपतये नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. ही एक अशी वैशिष्ट्यपूर्ण धूपदानी आहे की वर आपण धूप लावला की तिच्यापासून निघणारा धूर हा या सर्व छिद्रातून निघत असतो. अत्यंत सुंदर असं हे छोटंसं उपकरण. होळीच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. पुढे काय असतं?
मामाच्या खिशात बंदुका सगळी.
चॉकलेटची पण येऊ शकते ना, चॉकलेटची गोळी.
हे परमेश्वरा, सर्वांना सुखी ठेव. या जगातलं दारिद्र्य, नैराश्य, अंधकार, अज्ञान, अन्याय या सर्व गोष्टींवर मात करण्यासाठी या मानवजातीला शक्ती दे. ओम गंगणपतये नमः. होलिका पूजन संपूर्णम. धन्यवाद.